तर हाय हॅलो नमस्कार, मी कोमल तुमचं स्वागत करत आहे माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल आज कावळा दाखवती, कारण की हो आमच्याकडे ना कावळा चिमणे ना खूप असतात आणि आम्ही त्यांना ना रोज तांदूळ बाजरी आणि पाणी ठेवत असतो ना, तर त्यांना हमेशा इथं सवय झालेली आहे. आणि मी इथे दुपारी पण जेवण करत होते ना, तेव्हा मग ते माझ्या शेजारी किंवा दीदी कार्तिकच्या शेजारी येऊन बसतात आणि असं ना इथे खात असतात, कारण की त्यांना आमची ना इतकी सवय झालेली ना, तर आम्ही बाहेर वाट्यावर जेवण करायला बसलो ना ते हमखास येत असतात. आणि जेवण वगैरे माझं इथे झालं आणि पावसाने सुरुवात केली. म्हणलं आता जेवण करून कुठंतरी बाहेर जायचं होतं, पण पाऊस आला. मग काही इथे पाऊस इतका जोरदार पाऊस झाला ना, खूप पाऊस झाला होता. आणि आता पावसाचे दिवस म्हणल्यावर पाऊस तर चालूच राहणार ना, आणि पाऊस थांबायचं काही नाव घेत नव्हता, खूप पाऊस होता. मग फायनली पाऊस थोडासा उघडला आणि तरी पण इतकं छान वातावरण झालं होतं. एकदम ढगामध्ये ना सूर्य लपला होता आणि पाऊस उघडल्याच्या नंतर एकदम छान वाटत होतं. म्हणलं आता चला फायनली पाऊस उघडला, आता आपण जाऊ बाहेर, म्हणजे देवदर्शनाला जायचं होतं, म्हणलं जाऊ. आणि इतका छान वातावरण झालं होतं ना, खूप मस्त वातावरण झालं होतं. फायनली आम्ही पोहोचलो होतो आणि तिथं पोहोचल्याच्या नंतर आम्हाला ना इथे केळीची बाग दिसली आणि तिथे केळी खूप छान आल्या होत्या. आणि मग आम्ही बघत होतो, म्हणलं आता फायनली आपण इथं उतरलो. खूप सारे डोंगर वगैरे होते आणि कार्तिक आणि दीदी मी ना हे आम्ही दोघंजणं चालू होतो आणि दीदी आणि हे वरती गेले होते आणि हे यांनी इथलं शूट घेतलं. खूप छान व्ह्यू होता. पाऊस पण बहुतेक इथे येऊन गेला होता आम्हाला यायच्या अगोदर आणि खूप छान वातावरण झालं होतं. आणि मी आणि कार्तिक खाली होतो, कारण की खूप लांब होतं मंदिर आणि आम्ही दोघंजणं इथे हळूहळू चाल चालत होतो, कारण की मी साडी घातल्यामुळे मला पण काही फास्ट चालता येत नव्हतं आणि कार्तिकला पण. फायनली आम्ही सगळं डोंगर वगैरे चढून मंदिरात इथे पोचलो होतो आणि इथे पण पाऊस होऊन गेल्यामुळे ना छान ऊन पण पडलं होतं. मग काय लगेच इथे ना देवदर्शन घेतलं आणि गर्दी नसल्यामुळे ना तर लवकर देवदर्शन झालं. इथे नाव पण होतं श्री दर्या बाई देवी मंदिर, म्हणजे हे मळगंगा देवीचं मंदिर आहे. खूप दिवसांनी आलो होतो आम्ही आणि खूप छान इथे दर्शन झालं आमचं आणि मंदिर पण खूप छान होतं. साईडच्या मंदिराचं पण इथे काम चालू होतं. ऊन पडल्यामुळे ना लवकर जरा बरं वाटलं, नाही तर पावसाने खूप परेशान झाला असतो. तर इथे मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं, थोडा वेळ बसलो आणि लगेच जायचं होतं, तर म्हटलं अर्धा एक तास बसलो आम्ही इथे.
आणि लगेच निघालो इथून. मलगंगा देवीचं दर्शन खूप छान झालं आणि निघालोच होतो तर आम्हाला इथे जांभळाचं झाड दिसलं. तर मग ह्यांनी काय लगेच जांभळाच्या झाडावर चढले होते आणि भरपूर सारे जांभळं तोडले. आणि हे इतके जांभळं तोडले होते ना यांनी, तर हे फांद्या पडल्या होत्या खालच्या, यांनी तोडून खाली टाकले होते, तर मी ते उचलल्या. खूप छान जांभूळ होते, छोटे छोटेच होते पण भरपूर सारे जांभूळ होते. मग फायनली घरी आलो. घरी आल्याच्यानंतर इथे कार्तिकचं जांभूळ खायचं काम चालू होतं आणि भरपूर सारे जांभळं होते. असा होता माझा.